उजनी धरणात कुगाव तालुका करमाळा ते कळाशी तालुका इंदापूर या दरम्यान प्रवासी बोट उलटली आहे. या दुर्घटनेत झरे तालुका करमाळा येथील पती पत्नी व त्यांची दोन लहान मुले तसेच कुगाव तालुका करमाळा येथील दोघे असे सहा जण बुडल्याची भीती व्यक्त केली जात आहे. या दुर्घटनेत एक जण कळाशीकडे पोहत आल्याने बचावला असून इतरांचा शोध सुरू आहे. ही घटना मंगळवारी सायंकाळच्या सुमारास घडली. गोकुळ दत्तात्रय जाधव वय तीस, कोमल गोकुळ जाधव वय पंचवीस, शुभम गोकुळ जाधव वय दीड वर्ष, माही गोकुळ जाधव वय तीन, राहणार झरे तालुका करमाळा जिल्हा Solapur, कुगाव येथील अनुराग अवघडे वय पस्तीस आणि गौरव डोंगरे वय सोळा अशी बोट उलटून बुडालेल्यांची नावे आहेत. पोलीस उपनिरीक्षक राहुल डोंगरे असे यातून वाचलेल्या तरुण पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे. बोट उलटल्यानंतर त्यांनी धाडसाने पोहत पोहत कळाशीकडे काठ गाठला आणि आपला जीव वाचवला. अंगावरचा थरकाप उडवणारी घटना घडली आहे. या घटनेमुळे Solapur जिल्हा हादरला आहे. मंगळवारी एकवीस मे रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास भीमा नदीच्या पात्रात ही घटना घडली. करमाळा तालुक्यातील कुगाव येथून ही बोट इंदापूर तालुक्यातील कळाशी या गावाकडे येत होती. त्यात कुगाव व झरे येथील सात प्रवासी होते. यावेळी जोरदार वादळ सुटल्याने ती बो-, बोट हेलकावे खात उलटली. कुगाव ते कळाशी दरम्यान दररोज या बोटीने प्रवासी वाहतूक केली जाते. दिवसातून साधारणतः ही बोट दहा ते पंधरा फेऱ्या मारते. मात्र मंगळवारी सायंकाळी बोट बुडून दुर्घटना घडली. धरणात बुडालेल्यांमध्ये एक महिला, तीन पुरुष आणि दोन लहान मुलांचा समावेश आहे. या बोटीतील एका पोलीस अधिकाऱ्याने पोहून बाहेर येत स्वतःचा जीव वाचवला. डोंगरे यांनी धाडसाने पाण्याबाहेर पोहत येऊन ही घटना कळाशी ग्रामस्थांना सांगितली. त्यानंतर तात्काळ ग्रामस्थांनी मदतीसाठी धाव घेतली. मात्र पाण्यात काहीही दिसून आले नाही. हे प्रवासी पाण्यात बुडाले असल्याचे स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान बचाव कार्य वेगाने सुरू आहे. मात्र रात्री उशिरापर्यंत बेपत्ता झालेल्यांपैकी कोणीही सापडले नव्हते. या घटनेची माहिती समजताच कुगाव परिसरातील ग्रामस्थ तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.